पूर्णपणे नैसर्गिक घटकांनी बनवलेलं हे पाणी आहे. पाणी नाही तर जेल आहे. हे जेल वापरून जर तुम्ही मेहंदी भिजवलीत आणि केसांना लावलीत तर या मेहंदीचे डबल फायदे केसांना मिळणार आहेत, ज्यामुळे केसांना एक नॅचरल रंगसुद्धा येईल, केस गळतीसुद्धा कमी होईल आणि केसांना शाईनसुद्धा येईल. मेहंदी भिजवण्यासाठी हे जेल कसं तयार करायचं हे बघण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या. आपण आपल्या केसांना बऱ्याचदा मेहंदी लावत असतो, परंतु मेहंदी भिजवण्याची योग्य पद्धत आपल्याला माहीत नसते. बऱ्याचदा आपण बाजारातून मेहंदी घेऊन येतो, पाणी घालून मिक्स करतो आणि ती केसांना लावतो, परंतु अत्यंत चुकीची पद्धत आहे. लावलेल्या मेहंदीपासून आपल्या केसांना अजून जास्तीचे फायदे मिळावेत यासाठी या गोष्टी त्यामध्ये नक्की ॲड करा. तर काही नैसर्गिक गोष्टी आपण मेहंदीमध्ये ॲड करायला पाहिजेत, त्या म्हणजे दोन चमचे कलोंजी, दोन चमचे जवस आणि दोन चमचे मेथी घ्यायची आहे. त्यानंतर कढीपत्ता घ्यायचा आहे आणि जास्वंदाची फुलं घ्यायची आहेत. तर या सगळ्यांची माहिती म्हणजेच या सगळ्या गोष्टीपासून आपल्या केसांना मिळणारे फायदे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर अगदी सहज उपलब्ध असणारे हे साहित्य आहे, त्यामुळे या गोष्टी मेहंदी लावत असताना आवर्जून वापरा. तर हे वापरायचं कसं? सगळ्यात पहिल्यांदा एका पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी घ्यायचं. मेहंदी भिजवण्यासाठी जितकं पाणी लागणार आहे त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी घ्यायचं. आता या पाण्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा जी गोष्ट घालायची आहे ती म्हणजे चहा पावडर. चहा पावडर वापरल्यामुळे केस गळणे कमी होते, केस चमकदार होतात, स्कॅल्प स्वच्छ होतो, केस अगदी मऊ आणि व्यवस्थित होतात. चहातील कॅफिन केसांच्या मुळांना मजबूत करते आणि गळतीसुद्धा कमी होते. चहातील अँटीऑक्सिडंटमुळे केसांना नैसर्गिक चमक येते. त्यानंतर यामध्ये कलोंजी, जवस आणि मेथी घालायची आहे. केसांना जवस लावण्याचे खूप फायदे आहेत, कारण जवसामध्ये omega three fatty acids, vitamin E आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे केसांच्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असतात. जवसातील ओमेगा थ्री फॅटी ॲसिडमुळे स्कॅल्पला पोषण मिळते आणि केस मजबूत होतात. शिवाय नियमित वापराने केसांना सॉफ्ट, स्मूथ आणि नैसर्गिक ग्लो मिळतो. जवस वापरल्यामुळे डॅन्ड्रफ आणि स्काल्प ड्रायनेस कमी होतो. यामध्ये नैसर्गिक मॉइश्चरायझिंग गुणधर्म असल्यामुळे स्काल्पचा कोरडेपणा आणि खाजसुद्धा कमी होते. जवसामध्ये असलेले प्रोटीन आणि व्हिटॅमिन बी हे घटक केसांच्या मुळांना बळकट बनवतात. जवसनंतर वापरलेला दुसरा घटक आहे तो म्हणजे कलोंजी. यामध्ये थायमोकिनोन नावाचा एक नैसर्गिक घटक असतो, जी केसांची वाढ वाढवण्यास आणि केस गळती कमी करण्यासाठी मदत करतं. थायमोकिनोनमुळे स्काल्पमधील रक्ताभिसरण वाढतं, ज्यामुळे नवीन केस वाढण्यास मदत होते. डॅन्ड्रफ आणि स्काल्पच्या समस्यासुद्धा कमी होतात, कारण कलोंजीमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म आहेत, ज्यामुळे डॅन्ड्रफ, खाज आणि स्काल्प इन्फेक्शन कमी होतं. फ्रीज, ड्रायनेस आणि स्प्लिट एंड्स कमी होतात. कलोंजी तेल केसांना खोलवर पोषण देतं आणि सॉफ्ट आणि मॅनेजेबल बनवतं.
जवस आणि कलोंजीबरोबरच आपण मेथीसुद्धा वापरलेली आहे. मेथीमध्ये प्रोटीन, आयर्न, नायसिन आणि लेसिथिन सारखे घटक असतात, जे केसांना मुळापासून मजबूत करतात आणि वाढीस मदत करतात. मेथीमध्ये असलेले प्रोटीन व नायसिन केसांच्या मुळांना बळकटी देतात आणि गळती कमी करतात, त्यामुळे केस गळतीसुद्धा कमी होते. मेथी रक्ताभिसरण सुधारते आणि केसांच्या मुळांना पोषण देते, त्यामुळे नवीन केस वाढतात. मेथीमध्ये अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहेत, जे साल स्काल्प स्वच्छ ठेवतात आणि आरोग्यदायी करतात. मेथी नैसर्गिक कंडिशनरसारखी काम करते. ती केसांना ओलावा देऊन सॉफ्ट आणि स्मूथ बनवते. मेथीतील लेसिथिन केसांना सॉफ्ट पोषण देतं, त्यामुळे त्याचे तुटणेसुद्धा कमी होते. त्याचबरोबर यामध्ये आपण जास्वंदाची फुलंसुद्धा वापरलेली आहे, जी केसांसाठी अत्यंत गुणकारी आणि पारंपरिक औषधी वनस्पती आहे. जास्वंदामध्ये नैसर्गिक अमिनो ॲसिड्स आणि व्हिटॅमिन सी असतं, जे केसांच्या मुळांना पोषण देतं आणि नवीन केस वाढवतं. जास्वंदामधील नैसर्गिक स्लायमी घटक केसांना खोलवर मॉइश्चराईज देतात, त्यामुळे केस सॉफ्ट आणि चमकदार होतात. जास्वंदात अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहेत, त्यामुळे खाज आणि डॅन्ड्रफसुद्धा कमी होतो. केसांचे टोक मजबूत ठेवते, त्यामुळे फ्रीज कंट्रोल करतं. त्याचबरोबर यामध्ये आपण कढीपत्तासुद्धा वापरलेला आहे. हा एक स्वयंपाकघरात नाही तर केसांच्या आरोग्यासाठी सुद्धा नैसर्गिक टॉनिक आहे. यामध्ये beta carotene, iron, amino acids आणि अँटीऑक्सिडंट असतात, जे केसांना मुळापासून मजबूत करतात. तर हे सगळे घटक घातलेलं जे पाणी आहे ते सात ते आठ मिनटं चांगलं उकळवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने गाळून घ्यायचं आहे. तर इथे मी लोखंडीच्या तव्यामध्ये मेहंदी घेतलेली आहे. तुम्ही जी मेहंदी वापरत असाल ती मेहंदी घ्यायची आहे. गाळून घेतलेलं हे मिश्रण जे आहे ते अगदी जेलसारखं तयार होतं, कारण यामध्ये आपण जवस वापरलेलं आहे. यामध्ये अजून कोणत्या गोष्टी आपण ॲड करू शकतो, तर यामध्ये कोरफड घालू शकतो, आवळा वापरू शकतो. सात ते आठ मिनटं चांगलं पाणी उकळल्यानंतर यामधलं सगळं जे नैसर्गिक घटक असतं ते त्या पाण्यामध्ये उतरलं जातं, त्यामुळे अगदी जेलसारखं हे पाणी तयार होतं. आता याच पाण्यामध्ये आपल्याला ही मेहंदी भिजवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण जर मेहंदी भिजवली तर मेहंदीचे दुप्पट फायदे आपल्या केसांना मिळतात. त्यामुळे केस गळती तर कमी होतेच, शिवाय केसांची वाढसुद्धा होते आणि केस दाटसर व्हायलासुद्धा मदत होते. तर या पाण्याचा रंग तुम्हाला दिसतच असेल, अगदी नॅचरल रंग आहे हा. हे पाणी कोमट करून यामध्ये घालायचं आहे. तर बघा, अगदी पाण्यासारखं नाही तर अगदी जेलसारखं हे मिश्रण तयार झालेलं आहे. थोडं थोडं करून ॲड करायचं, म्हणजे मेहंदीच्या जास्त गुठळ्या होणार नाहीत. चमच्याने तर व्यवस्थित मिक्स करता येणारच नाही, त्यामुळे पुढे जाऊन आपल्याला हे हातानेच मिक्स करावं लागणार आहे. लोखंडीच्या तव्यामध्येच किंवा लोखंडीच्या कढईमध्येच मेहंदी भिजवून घ्यायची, त्याचासुद्धा आपल्या केसांना खूप फायदा होतो. जास्तीत जास्त वेळ याच कढईमध्ये मेहंदी भिजत ठेवायची आणि त्यानंतर आपल्या केसांना लावायची. केसांना मेहंदी लावणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण मेहंदी केसांना मऊ, चमकदार आणि गुळगुळीत करते. ती केसांना डीप कंडिशनिंग देते, ज्यामुळे केस कोरडे किंवा डॅमेज राहत नाहीत. मेहंदीमध्ये नैसर्गिक गुणधर्म असतात जे टाळूतील रक्तप्रवाहसुद्धा सुधारतात. मेहंदी केसांच्या मुळांना पोषण देते, ज्यामुळे नवीन केस वाढण्यासाठी सुद्धा मदत होते. टाळूतील तेलाचे प्रमाणसुद्धा नियंत्रणात ठेवते, त्यामुळे केसांना फार तेलकट किंवा फार कोरडं होत नाही. केसांचं पी एच संतुलन राखते. हे मिश्रण बनवण्यासाठी जितके घटक आपण वापरलेले आहेत सगळे घटक अगदी नैसर्गिक आहे, ज्यामुळे आपल्या केसांना फक्त फायदा होणार आहे, कोणताही साईड इफेक्ट होणार नाही. अशा पद्धतीने मेहंदी भिजवून जर वापरली तर या मेहंदीचे आपल्या केसांना दुप्पट फायदे होतील, त्यामुळे केस वाढण्यास सुद्धा मदत होईल. मेहंदी आणून फक्त पाण्यामध्ये भिजवून केसांना लावण्यापेक्षा ही जास्तीची एक स्टेप करून बघा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.